तर माझं पहिलं बर्थडे सेलिब्रेशन होऊन मी आले होते घरी. त्याच्यानंतर बीडवरून स्पेशल माझ्या बर्थडेसाठी येवढ्या लांबून फॅमिली आली होती. मंजरीकर सराफ म्हणून यांचं ज्वेलरीचं दुकान आहे भाजी मंडईमध्ये सोन्याचं. तर खूप मस्त मस्त मी जेव्हा मागं गेले होते का त्यांनी मला गिफ्ट केलं होते जोडवे खूप छान आहे, जे की आहेत माझ्या पायामध्ये. मी लगेच घातले होते, तिथेच घातले होते. लग्नानंतर फर्स्ट टाईम माझी इच्छा झाली की आपण जोडवे चेंज करून नवीन घ्यावेत म्हणून, कारण होतेच तिथे एवढे छान छान. तर इकडं त्यांनी केक घेऊन आले होते, माझ्या बर्थडे सेलिब्रेशनसाठी आले होते ते एवढ्या लांबून. अक्षरशः ते दुकानामधून इकडून इकडंच आले होते, घरी पण नव्हते गेले. तर बघू शकता इकडं माझा केक कट सुरू होता. सेकंड केक जो पहिला होता तो घरच्यांसोबत प्लॉटवरती केला होता बर्थडे सेलिब्रेशन. आणि जे मी गळ्यामध्ये चेन घातली होती हे माझं होतं पहिलं गिफ्ट म्हणजे त्यांनी दिलेलं चव्हाण साहेबांनी. तर खूप छान वाटलं, घरी आले, फ्रेश झाले आणि डाळ भात केला होता मला खाण्यासाठी, जेवण वगैरे केलं आणि बसले होते. त्याच्यानंतर यांचा फोन आला की आम्ही येतोय म्हणून. म्हणलं एवढा लांब उगाच कशाला बेजारी करत येत आहे, पण म्हणले नाही येतोयच आम्ही म्हणून. म्हणलं ठीक आहे. तर मग त्याच्यानंतर हे बघू शकता ते आले, केक वगैरे कट केला. तर ही होती त्यांची मुलगी, तो पलीकडचा होता मुलगा आणि या ताईचे ते भाऊजी वगैरे होते आणि भाऊजीचे दोन मुलं होते. तर बघू शकता खूप छान म्हणजे नाही का आपली फेसबुक इंस्टाग्राम म्हणा, तर तिथून खूप छान फ्रेंडशिप बॉन्ड तयार होतो आहे प्रत्येकासोबत. तर ॲक्च्युली आम्ही यांच्यासोबत पहिल्यांदा त्यांच्या दुकानाच्या प्रमोशन म्हणजे ॲड होती त्याच्यासाठी भेटलो होतो. त्याच्यानंतर एवढं छान कनेक्शन झालं आमचं, खूप छान झालं त्या ताईसोबत कनेक्शन, एक फ्रेंडसारख्या तयार झाल्या त्या माझ्या फ्रेंड नाही का. तर तशा म्हणजे मी प्रत्येक माणसाला जेव्हा भेटते का तेव्हा नाही का असा काहीतरी बॉन्ड तयार होतोच. तर बघू शकता त्यांनी मला हे चेन आणले होते गिफ्ट बर्थडे. मी त्यांना हे जोडवे पण तिथूनच आणले होते. मी त्यांना एवढं नको नको म्हणत होते की नको म्हणून हे गिफ्ट जोडवे हे गिफ्ट म्हणूनच ठीक आहे, हे नको चेन, मी घेतच नव्हते, पण त्या काय ऐकतच नव्हत्या. तर मी एक्सेप्ट केले. तर ही होती त्यांची मुलगी आणि हे होते त्यांच्या भाऊजीचा लहान मुलगा. तर हा शाळा जाण्यासाठी कंटाळतो जरा, म्हणून याच्यासोबत माझ्या गप्पा सुरू होत्या, खूप क्यूट होता. तर एखाद्या नाही का दुकानाचं जर तुमच्या दुकानामध्ये काही ऑफर्स असतील तर त्याचं माझ्या थ्रू आपल्या सगळ्या फॉलोअर्सपर्यंत पोहोचवणं हे माझं काम आहे. जेणेकरून नाही का आता जर आपल्या फॉलोअर्सपैकी तिथं कुणी गेलं असेल, काही वस्तू घेतली असेल, कुपन कोड घेतला असेल, तर त्यातून जर त्या तीन बक्षिसामधून स्कूटी, फ्रीज आणि ते त्याच्यामधून जर आपल्या फॉलोअर्सला एक गिफ्ट आलं तर किती भारी ना. तर मग त्याच्यासाठी त्यांच्या दुकानात ऑफर होती, ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवली. त्याच्यानंतर ते गेले. इकडं बघू शकता गाडी घेऊन आले होते. तर एवढे जण होते हे. तर हा आहे बाजारतळ नेकनूरचा. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि